आणि 350 गाड्यामध्ये 9 गाड्या फायनलसाठी पात्र ठरल्या. त्या 9 गाड्या फायनलमध्ये 3 गाड्या उत्तेजनार्थ बक्षिसासाठी पात्र आहेत. त्यातले उत्तेजनार्थ तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी जानुबाई प्रसन्न आसावरी पुजारी जायगाव. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी सरपंच प्रकाश गडे अमरापूर आणि तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी मैत्री एक्सप्रेस किवाळ. या 3 गाड्यांचा उत्तेजनार्थ क्रमांकाला आजच्या या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी, आजच्या या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी तुफान ग्रुप हिंगणगाव या गाडीचा 5वा क्रमांकाला, 6वा क्रमांकाला विजेत्या गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. आजच्या या मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 9 वरून धावलेली गाडी पप्पू सावंत तडवळे या गाडीचा 5वा क्रमांकाला विजेत्या गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. आजच्या या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी श्री लक्ष्मी टेस्टिंग विटा या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला विजेत्या गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. आजच्या या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी संचिता गणेश भैया वाजर ओम प्रकाश मोहिते गार्डी या गाडीचा तृतीय क्रमांकाला आणि सुंदर अशा 2 गाड्यामध्ये लढत झाली. त्या लढतीमध्ये अटीतटीच्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी अमोल पैलवान वाटेगाव या गाडीचा द्वितीय क्रमांकाला विजेत्या गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. आणि आजच्या या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या गाडी मालकांचं चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.
सर.